नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फक्त कोथिंबीर आणि पालकापासून एकदम झणझणीत आणि खमंग असा एक पदार्थ बनवणार आहोत, जो पदार्थ फक्त उकळत्या पाण्यामध्ये पालक आणि कोथिंबीर टाकून बनवणार आहोत. चला तर अशी कोणती रेसिपी आहे ते पाहूया आणि अशा खमंग आणि खुसखुशीत पदार्थासाठी सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथं सर्वप्रथम एक मसाला तयार करून घेऊया. त्याकरता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एक 7-8 लसूण पाकळ्या आणि धने आणि जिरे अर्धा अर्धा चमचा घ्यायचा आहे. अद्रक 1 इंच घेऊन आपण काय करायचं आहे, हे वाटण करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण 2 चमचे इथं तेल टाकणार आहोत. अगदी छोटे चमचे 2 चमचे असतात ते घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि लसूण देखील इथं आपण वापरणार आहोत. लक्षात ठेवा, आपण मसाला तयार करताना देखील लसूण टाकला होता, पण असा वरून जरी लसूण टाकला तरी देखील अगदी खमंग पदार्थ बनतो. त्यानंतर कढीपत्ता थोडा टाकायचा आणि पूर्ण हे कच्चापणा त्या लसणाचा जाईपर्यंत आपण छान काय करायचं, भाजून घ्यायचं आहे. आता पूर्ण थोडं थोडं भाजलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये जे आपण अद्रक लसूण आणि मिरचीचे जे काही वाटण करून घेतलेलं आहे जिरे धनेचं, ते देखील यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा या मिरचीचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. एकसारखं परतवायचं आणि छान असं हे भाजून घ्यायचं आहे. पूर्ण हे छान असं एकदम त्याचा पूर्ण कच्चापणा जो असतो तो जाईपर्यंत छान परतवत राहायचं. आता पूर्ण परतवून झालेलं आहे, म्हणजे भाजलं गेलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर लाल तिखट देखील अर्धा चमचा टाकायचा आहे. मी कलरसाठी टाकलेला आहे. लाल मिरचीचं म्हणजे लाल तिखटाचं प्रमाण आणि हिरवी मिरचीचं प्रमाण बघून लाल तिखट टाकायचं आहे. चला तर त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. आता पाणी मी इथं अर्ध्या ग्लासला थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. लक्षात ठेवा, जेवढं आपण इथं पीठ वापरणार आहोत तेवढंच पाणी वापरायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर एकसारखं त्याला हलवत राहायचं, म्हणजे छान त्याला उकळी येईल. आता उकळी आली की लगेचच आपण यामध्ये पालक आणि कोथिंबीर जे काही बारीक करून घेतले आहे, मी इथं एक जुडी पूर्ण पालक वापरलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पालक इथं मी जास्त वापरलेला आहे. काय करायचं, पालक पूर्ण छान कट करून म्हणजे त्याच्या अगोदर स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फुल एक बाऊल मी इथं हा पालक वापरलेला आहे. पालकाचं प्रमाण मी इथं जास्त ठेवलेलं आहे आणि त्यानंतर कोथिंबीर देखील मी एक वाटी छोटी वाटी घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही मी कमी जास्त घेतलेला आहे, पण पालक मात्र इथं जास्त घेतलेला आहे आणि दोन्ही देखील काय केलेलं आहे, या उकळत्या पाण्यामध्ये पालक आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता काय करायचं, हा पालक आपला छान शिजला जाण्यासाठी काय करूया, याला छान आपण काय करूया, एक उकळी येऊ देऊया. म्हणजेच काय, ह्याच्यावरती एक झाकण ठेवलं की छान हा उकळी येईल आणि व्यवस्थित आपला हे पालक जो आहे तो छान असा शिजला जाईल. आता बघू शकता हा पालक जो आहे तो छान असा शिजला गेलेला आहे. आता काय करूया, यामध्ये लगेचच काय करायचं, पीठ ॲड करायचं आहे. आता मी इथं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ काय छान असं पूर्ण एका हातानं धरायचं आणि एका हाताने पूर्ण हलवत राहायचं, म्हणजे एका हाताने पूर्ण आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये ओतायचं आहे, म्हणजे पीठ ओतायचं आहे आणि दुसऱ्या एका उलटण्यानं आपण हे पीठ एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये अजिबात घुटळा वगैरे होता कामा नये, याची मात्र काळजी घ्यायची आहे. म्हणजेच काय, एकसारखं परतवत राहिलं की अजिबात घुटळा होत नाही आणि छान असं पीठ आपलं हे काय होतं, एकजीव होतं. चला तर त्यानंतर आता हे पीठ देखील शिजलं पाहिजे, याकरता आपण ह्याच्यावरती काय करूया, एक झाकण ठेवूया, म्हणजे छान एक वाफ काढून घेऊया. एक 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेतली की छान हे पीठ काय होतं, शिजलं जातं. आता मी यावरती एक झाकण ठेवणार आहे आणि लगेचच 1-2 मिनिटात लगेचच झाकण उघडून बघायचं. बघू शकता लगेचच काय होतं, पीठ फुललं जातं. याचाच अर्थ छान हे पीठ शिजलं गेलेलं आहे. आता काय करूया, एकसारखं करून घेऊया, सगळं पीठ एकत्र करायचं आणि त्यानंतर गॅस पूर्ण बंद करायचा आणि लगेचच इथून पुढची जी आपण काही प्रोसिजर करणार आहोत ती फास्ट करायची आहे. आता काय करायचं, हे पीठ आपण शिजलेलं पीठ लगेचच उतरवून घ्यायचं आणि त्यानंतर अगोदरच आपण एका पाटाला काय करायचं आहे, पाट किंवा ज्यामध्ये आपण वड्या पाडणार आहोत त्या ह्याच्यावरती अगोदरच आपण तेल वगैरे लावून ठेवायचं आहे. आता इथं मी लगेचच काय केलेलं आहे, एका पाटावरती मी तेल लावलेलं आहे. तुम्ही ताटामध्ये पण हे करू शकता आणि लगेचच हे गरम गरम मिश्रण यावरती ओतायचं आहे. लक्षात ठेवा, ही प्रोसिजर गरम असतानाच करायची आहे, लक्षात ठेवा. आणि अजिबात पिठामध्ये गुठळ्या मात्र होता कामा नये. जर गुठळ्या झाल्या तर इथं कुठलीही वडी बनणार नाही. लक्षात घ्या, इथं आपण पालकापासून हा पदार्थ बनवतोय, म्हणजेच काय, palak vadi बनवतोय, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर आता एकसारखं पसरवून घ्यायचं, छान त्याला आपण शेप देऊया, म्हणजे छान आकार दिला की आपल्या वड्या पण छान पडतील. हाताचा वापर करा किंवा तुमच्याकडे उलटणं असेल तर त्या उलटण्यानं देखील तुम्ही हे छान सेट करून घेऊ शकता. आता इथं बघू शकता छान मी असं सेट करून घेतलेलं आहे, त्याला छान चौकोन आकार दिलेला आहे. वरून थोडेसे तीळ भुरभुरूया, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसेल, खातानाही छान अगदी अप्रतिम लागेल. चला तर आता असंच आपण एक 10 मिनटं ठेवून देऊया. आपण 10 मिनटानंतरच आपण ही काय झालेलं असतं, हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं असतं आणि थंड झाल्यानंतर आपण ही काय करणार आहोत, कुठल्याही कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर आपण वडी पाडायची आहे आणि बघू शकता अगदी सुंदर अशा वड्या पडतात आणि अगदी सहज पडतात, अजिबात कुठे चिरत नाही, अगदी सहजच ही वडी निघते. म्हणजेच काय, अगदी मस्त आणि खमंग अशी ही पालकाची वडी इथं तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, घरातील जर लहान मुलं जर पालक खात नसतील, म्हणजेच काय, पालक खाण्यासाठी काही जण काय करतात, नाक मुरडतात, म्हणजे लहान मुलं पण खात नाहीत आणि शक्यतो मोठी माणसं पण पालक खायसाठी नाक मुरडतात. पण तर तुम्ही जर अशी जर पालकापासून जर वडी बनवलात तर अगदी झटपट बनते आणि कमी साहित्यात बनते आणि अगदी खमंग एकदम खुसखुशीत अशी ही वडी बनते. तर चला तर अशी ही वडी पालकापासून तर तुम्ही तर जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आता बघू शकता अगदी मस्त अशी एकदम खुसखुशीत खमंग अशी आपली ही तर वडी ही तयार झालेली आहे.
कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे आणि ही वडी तुम्ही देखील जरूर बनवून ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर ही वडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.